नाही. हा सर.
Yes sir.
Sir, आवाज आ रही है मेरी?
हा.
हाँ, यस सर. आपका अभी अ, कितने दिन हुए सर आप इस फैमिली से जुड़े और आपके ग्रेट कोच कौन है सर?
दहा महिने झाले सर.
यस, दस महीने हुए हैं. मराठी या हिंदी में कंफर्टेबल है सर आप?
मराठी.
मराठीमध्ये, येस. सर, आपण कोणत्या कारणासाठी या परिवाराशी जॉईन झाला होता सर दहा महिन्यापूर्वी?
वाढलेलं वजन आणि पोटाचा घेर आणि मणक्याचा गॅप होता.
वाढलेले वजन, पोटाचा घेर आणि मणक्यामधील गॅप या तीन गोष्टी मेजर. येस. तर सर, दहा महिन्यापूर्वी तुमचं वजन किती होतं सर?
नव्वद किलो.
नव्वद किलो. आणि आता वजन किती आहे सर तुमचं?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर किलो. वाव, ग्रेट सर. तो आपने कितना केजी का फैट लॉस किया है? सोलह.
सोळा.
सोलह केजी का फॅट लॉस किया है आपने. बहुत बढ़िया सर, खूप छान सर. सोळा किलो वजन आता कमी झाल्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल वाटतोय सर तुम्हाला?
काम करायला कंटाळा येतो, आळस येतो.
येस. आणि वजन कमी झाल्यामुळं, फॅट कमी झाल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या दिनचर्येमध्ये काय बदल झालाय का सर?
मणक्याचा गॅप पूर्णपणे बंद झाला.
येस. मणक्यामध्ये हा सरांचा पर्सनल डिस्क्लेमर आहे. अं, व्यक्तिपरत्वे या ठिकाणी तुम्हाला अं, वेगळा रिझल्ट येऊ शकतो. तर सरांच्या मणक्यामध्ये गॅप होता, तर त्यांनी सर डॉक्टरांकडे जाऊन चेक केला परत तुम्ही?
चेक नाही केला, पण व्यवस्थित वाटतं म्हणजे सर, दुखत नाही कधीच.
हा, जे काही अं, दुखणं होतं ते.
तर आठ दिवसात दहा दिवसात हॉस्पिटलला जावं लागेल.
येस, आठ दिवसाला हॉस्पिटलला जायला लागत होतं सरांना, परंतु आज हळूहळू ते अं, त्यांचा त्रास हा कमी व्हायला लागलेला आहे. कारण की आपण शरीराची हालचाल करत असतो ट्वेंटी पर्सेंट. हे हे सगळं शक्य कशामुळे झालंय सर सगळं?
सकस संतुलित आहार असेल.
येस, सकस संतुलित आहार आणि ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट. म्हणजे वर्कआउट फक्त ट्वेंटी पर्सेंट मॅटर करतो, ऐंशी पर्सेंट मॅटर हा सकस संतुलित आहार प्लस तुमचा दिवसभराचा डाएट जे काही तुम्ही फॉलो करतात ते सरांनी फॉलो केलेलं आहे. आणि सर लवकर आयडियल वेटला यायचंय. आणि सर किती टाइम शेक घेता सर तुम्ही?
दोन टाइम.
दोन time. Yes, wow sir, very nice sir. तो अभी दोन टाइम शेक नेहमी कंटिन्यू करायचा तुम्ही, जोपर्यंत आयडियल वेटला तुम्ही येत नाही तोपर्यंत सर कंटिन्यू करायचं. कारण की आपल्या शरीरातून पूर्ण फॅट पर्सेंटेज हे नॉर्मल पर्सेंटेजला आलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही कॅरडा स्कॅन मशीनवरती तुमचं कधी चेकअप तुमची ग्रेट कोच करते, तर त्यावेळेस तुम्ही नॉर्मल रेंज तुमची फॅट पर्सेंटेजची पाहिजे. येस, तर त्यावेळेस फिलिंग हे तुमचं वेगळंच असणार आहे आणि ते टिकून ठेवायचे आपल्याला कायमस्वरूपी.
तर खूप छान सर. काय संदेश देताल सर तुम्ही? एवढं सोळा किलो फॅट लॉस झाले किंवा काय तुम्हाला आता काहीतरी तुम्हाला वाटत असेल की बाबा हेल्थ बाबत किंवा काय काय संदेश देतात सर?
काम करायला कंटाळा येत नाही आता, व्यवस्थित.
येस, ठीक आहे सर. खूप छान असं सरांच्या मध्ये त्यांना स्वतः बदल केलेला आहे आणि आज त्यांना स्वतःहून त्यांचा हँडरेज करून त्यांना अनुभव शेअर केला, त्याबद्दल रॉयल फिटनेस परिवारतर्फे त्यांचं खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण लक्ष्मण हेंबाडे, येस, त्यांच्याकडे आपण जाऊया.